दोन हजार चोवीसची शेवटची संकष्ट चतुर्थी आज आहे. आज अठरा डिसेंबर आहे आणि ह्या वर्षभरात म्हणजे दोन हजार चोवीसची संकष्ट चतुर्थी शेवटची आहे. तर आज आपल्याला छान अशा सेवा करायच्या आहेत. प्रत्येक आईने मुलाकडनं ह्या सेवा करून घ्याव्या, नक्कीच त्यांचा सुद्धा बुद्धीमध्ये विकास होईल आणि अभ्यासात त्यांची प्रगती होईल. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता जसं सात संकष्ट चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. ह्या दिवशी प्रत्येक गणपती भक्त उपवास करतात. ज्यांना उ-, ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही तर ते अर्थात ते ह्या दिवशी फक्त गणपती बाप्पांची सेवा केली तरी हरकत नाही आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण केलं तरी चालतं. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, बुद्धीचा देवता आहे. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, त्याच्याच बरोबर आपल्या आयुष्यात कधी संकट, दुःख, त्रास येऊ नये आणि ते जरी आले तरी तुम्ही सेवा करता, तुम्ही अध्यात्मात आहात तर त्याचा जो प्रभाव आहे तो तुमच्यापर्यंत जास्त कधीही होत नाही. मग आपण काय म्हणतो की थोडक्यात सगळं निभ-, निभावलं. आज तुम्ही जर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक नसेल केला तर आवर्जून करा. अगदी तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी केला तरी हरकत नाही. प्रथम स्थान हे गणपती बाप्पाचं असतं. कुठलीही पूजा करायची असेल तर सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेने करायची असते. म्हणून आवर्जून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा. अभिषेक करणं नाही शक्य झालं तरी गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं. आज आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करायची असते. असं म्हटलं जातं की चतुर्थीच्या दिवशी जेव्हा चंद्रोदय होतो आणि चंद्राची पूजा केली जाते तेव्हा बघा, म-, चंद्र हा मनाचा कारक आहे आणि आपलं मन फार चंचल असतं आणि आपण जेव्हा जेव्हा त्या चंद्राकडे बघतो आणि चंद्राची पूजा करतो ना तेव्हा आपलं कुठेतरी मन हे स्थिर होण्यास मदत होते. मनात जे काही संभ्रम चाललेले असतात, मन घ-, घटक्या तिकडे तर घटक्या तिकडे असतं, तर ते खूप जास्त प्रमाणात स्टेबल राहण्यास मदत होते. म्हणून आजही आपण आवर्जून चंद्रदेवताची पूजा करायची आहे, चंद्र, अ, चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे. आज गणपती मा-, तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे. शक्य असेल तर मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. ज्यांना मोदक करणं शक्य होत नाही त्यांनी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करावं. नाहीतर गूळ आणि शेंगदाणे, गूळ घ्यायचं, त्याच्यामध्ये शेंगदाणे मिक्स करायचे आणि छोटे छोटे गोळे करायचे, ज्याला आपण लाडू म्हणतो, बारीक बारीक लाडू करायचे आणि ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करू शकता. दुर्वा गणपती बाप्पांना खूप जास्त प्रिय आहे. दुर्वा हातात घेऊन अकरा वेळा किंवा एक वेळा गणपती स्तोत्रम किंवा अथर्वशीर्षमचं पठण करावं. मुलांकडनं आईंनी ती आवर्जून पठण करून घ्यावं. मुलांकडनं गणपती स्तोत्रम घरात पठण झालंच पाहिजे. नाही शक्य होत तर मुलांना समोर बसून तुम्ही गणपती स्तोत्रम किंवा गणपती अथर्वशीर्षमचं एक एक वेळा जरी पठण केलं तरी हरकत नाही. मंदिरात जाऊन पठण केलं तरी चालेल.
नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि दुर्वा अर्पण करताना दुर्वाचा जो काही शेंड्याचा भाग आहे तो देवाकडे असावा, जो उर्वरित भाग आहे तो आपल्याकडे असावा. ह्या पद्धतीने तुम्हाला तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आज तुम्हाला तुमच्या घरात कापूर आणि खोबरं, खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्या आणि आज तरी आवर्जून करा हा उपाय. खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्या किंवा तुकडा खोबरा घेतला तरी चालेल, त्याच्यावर तुम्हाला कापूर जाळायचा आहे आणि मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. पण जेव्हा जेव्हा तुम्ही कापूर आणि खोबरं जाळणार आहे संध्याकाळी जाळावं, अगदी लेट नका करू. आणि हा देवासमोरच जाळायचा असतो, इकडे तिकडे जाळायचा नाही, गणपती बाप्पासमोर जाळायचा. आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, आपल्या आयुष्यात आलेले दुःख संकट त्रास कमी व्हावे म्हणून आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची असते. गण गणपती बाप्पांना आपल्याला साकडं घालायचं असतं की जरी दुःख संकट आले तरी सुद्धा ते तारून न्यायचं काम हे भगवंताकडे असतं आणि शेवटी आपले कर्मही तेवढेच महत्त्वाचे असतात. तर आवर्जून तुम्ही हा संध्याकाळी उपाय करावा. आणि ज्यांना एकशे वीस दिवस ती सेवा करणं शक्य होत नाही गणपती बाप्पाची, त्यांनी आज कमीत कमी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा ह्या मंत्राचा मंत्रजाप आवर्जून करावा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा एकावन्न वेळा, एकवीस वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. ओम गं गणपतये नमः ह्या मंत्राचा आवर्जून मंत्र जप करावा. मंदिरात जाऊन केलं तरी चालेल. आज गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तुम्ही जास्वंदाचं फूल अर्पण करू शकता. एखाद्या गरजूला तुम्हाला जर आज अन्नदान करणं शक्य झालं तर आवर्जून करावं. चंद्राची सुद्धा पूजा करावी. चंद्राकडे बघूनही तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप आवर्जून करावा. हे वर्षातलं इंग्रजी इंग्रजी वर वर्षातलं हा शेवटची च चतुर्थी आहे. ह्या वर्षी ही शेवटची आहे. आता येणारी नवीन वर वर्षाची असेल म्हणून वर्षभर काहीही नाही शक्य झालं तरी चालेल, पण दिवसभरात हा उपाय किंवा ही सेवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही आवर्जून करावं. संध्याकाळी जे तुम्ही कापूर कापूर आणि खोबरं जाळणार आहे तो जे खोबरं आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ देऊ शकता. उपाय मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर ते करू शकत नाही, पण ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी आवर्जून हा उपाय करावा. नक्कीच गणपती बाप्पांची कृपा प्रत्येकावर राहील. मुलांकडनं स्पेशली आज अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या, घरात लावा, त्यांच्या कानी ते पडू द्या. नक्कीच त्यांच्या बुद्धीत बघा, जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करत असतो आणि प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळी असते, तुमची वेगळी आहे, माझी वेगळी आहे, प्रत्येकाची वेगवेगळी आहे, पण तरी पण गणपती बाप्पाची कृपा आणि ते लाडके दैवत आहे प्रत्येकाचे, त्यांची कृपा आपल्यावर असावी म्हणून आपण नेहमी त्यांची भक्ती करत असतो, आराधना करत असतो की हेच माझ्या घरावर आले कधी संकट दुःख त्रास हे कमी व्हावं म्हणून त्यांची उपासना करत असतो न, तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. आज ज्या काही छोट्या छोट्या सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही आवर्जून करावं. गणपती चालिसा तुम्ही पठण करू शकता, गणेश चालिसा ज्याला म्हणतो, ते पठण करू शकता आणि नक्कीच गणपती बाप्पा सगळ्यांचं दुःख संकट दूर करो हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.